सोई सोई पलकों पे चल के आते जाते फिर मेरे दिल के का लफ्जों में बहारा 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 कि चैन तो हुआ फरार।
जय शिवराय भावांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती RJ creation Marathi आणखीन एक नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर भावांनो, आजचा व्हिडिओ खूपच खतरनाक झालेला आहे. तर आजचा व्हिडिओ आपण लिरिक्स व्हिडिओ एडिटिंग करणार आहोत. तर भावांनो, आजच्या व्हिडिओला अजून लाईक नाही केले तर एक लाईक करून घ्या आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉन नोटिफिकेशन ऑन करून घ्या आणि ऑलवरती क्लिक करून घ्या, कारण आपण इथं अशाच नवीन नवीन प्रकारचे स्टेटस व्हिडिओ एडिटिंग इथं शिकवत असतो. तर भावांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल यूज केले असेल ते सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती मिळून जाईल. तर भावांनो, तिथून तुम्हाला मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या, तिथून रोज आपण डेली मटेरियल अपलोड करत असतो. आणि भावांनो, तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग करण्यास काही अडचण असल्यास किंवा तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम असल्यास आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करा, तिथं आपण तुमच्या मेसेजचा रिप्लाय देतच असतो. चला तर मग भावांनो, जरासा वेळ न घालवता आजच्या व्हिडिओ एडिटिंगला आपण सुरुवात करूया. सर्वात पहिले आपल्याला alight motion ओपन करून घ्यायची आहे. alight motion ओपन केल्यानंतर आपल्याला alight motion यामध्ये बुकमार्क प्रीसेट लिंक आणि shake effect preset link import करून घ्यायची आहे. इम्पोर्ट करून घेतल्यानंतर सर्वात आधी आपल्याला इथे बुकमार्क प्रीसेट लिंक ओपन करून घ्यायची आहे. ओपन करून घेतल्यानंतर काय जे अशा प्रकारे तुमच्या मोबाईलमध्ये इम्पोर्ट होऊन जाईल. तर आपल्याला काय करायचं आहे, सर्वात आधी प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर आपल्या फोल्डरमध्ये जायचं आहे. फोल्डरमध्ये गेल्यानंतर सर्वात आधी आपल्याला इथे एक इमेज आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे. इमेज घेतल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे, थोडासा आपल्याला तो असा व्यवस्थित झूम करून घ्यायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथे समोरच्या बीटपर्यंत जायचं आहे, 19.10 सेकंदापर्यंत आणि तिथपर्यंत आपला इमेज वाढवून घ्यायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला इथे स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथं शेप इमेज आपल्याला इथे एक घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, शेप इमेज घेतल्यानंतर आपल्याला इथं शेप इमेजवरती आपल्याला टच करायचं आहे आणि तीन डॉटवरती क्लिक करून फिल स्क्रीन करून घ्यायचं आहे. त्यानंतर कलरमध्ये जायचं आहे. कलरमध्ये गेल्यानंतर आपल्याला त्याचा एक शॅडो तयार करून घ्यायचा आहे. तर व्हाईट कलर आपल्याला वरती घेऊन घ्यायचा आहे आणि आपल्याला ब्लॅक कलर इथं खाली अशा पद्धतीने घेऊन घ्यायचा आहे.
त्यानंतर व्हाईट कलरवरती टच करायचं आहे आणि आपल्याला इथं पेन्सिलच्या खालच्या ऑप्शनवरती टच करून अशा पद्धतीने इरेजर करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला हवा तर व्हाईट कलर आपण खाली पण तिथं असा घेऊन घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं बॅक घेऊन जायचं आहे आणि समोरच्या बीटपर्यंत जायचं आहे आणि तिथपर्यंत आपल्याला तो वाढवून घ्यायचा आहे. वाढवून घेतला त्यानंतर आपल्याला इथं प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर आपल्याला इथे एक लेअर व्हिडिओ घ्यायचा आहे. लेअर व्हिडिओ घेतल्यानंतर लेअर व्हिडिओवरती टच करायचं आहे, ब्लेंडिंग ऑपॅसिटीमध्ये जायचं आहे, लायटिंगमध्ये जाऊन आपल्याला स्क्रीन करून घ्यायचं आहे. स्क्रीन करून घेतल्यानंतर आपल्याला त्या लेअर व्हिडिओवरती टच करायचा आहे, मोबाईल ट्रान्सफरमध्ये जाऊन आपल्याला तो इथं असा खाली घेऊन यायचा आहे, इथपर्यंत असा घेऊन यायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे, समोरच्या बीटपर्यंत जाऊन आपल्याला त्याचा एक्स्ट्रा पार्ट जो आहे तो आपल्याला तिथं कट करून घ्यायचा आहे. कट करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं आता प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर आता आपल्या इथून जे काही इमेजेस असतील ते आपल्याला इथे ॲड करून घ्यायचे आहेत. इथून आता आपले सर्व बीटप्रमाणे आपले इमेजेस जे काही इमेजेस असतील ते आपल्याला इथे ॲड करून घ्यायचे आहेत. तर बाळांनो मी व्हिडिओ थोडा स्किप करतो आणि सर्व इमेजेस इथे ॲड करून घेऊन घेतो. तर बाळांनो आपले सर्व इमेजेस इथे ॲड करून झालेले आहेत. त्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला इथं स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला यायचं आहे, आपल्याला इथे 19.10 सेकंदापर्यंत यायचं आहे. तिथं आल्यानंतर काय करायचं आहे, आपण जो शॅडो इमेज तयार केलेला आहे तिच्यावरती आपल्याला लॉंग प्रेस करून ठेवायचं आहे आणि इथे ॲरोच्या बाजूच्या ऑप्शन टच करून कॉपी लेअर करून घ्यायची आहे. त्यानंतर परत आपल्याला इथे ते पेस्ट लेअर करून द्यायची आहे. पेस्ट लेअर करून दिल्यानंतर काय करायचं आहे, परत प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर आपण एक इथं PNG दिलेला आहे, तो PNG आपल्याला इथे ॲड करून घ्यायचा आहे आणि मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन आपल्याला तो असा खाली घेऊन घ्यायचा आहे. ॲड केल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला समोरच्या बीटपर्यंत आपल्याला लास्टच्या बीटपर्यंत जायचं आहे आणि तिथून लगे आपला तो PNG आहे तो तिथपर्यंत वाढून घ्यायचा आहे आणि ब्लॅक शॅडो इमेजचा आपला एक्स्ट्रा पार्ट जो आहे तो कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथे शेक इफेक्ट द्यायचे आहे. त्याकरता आपल्याला इथे बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्या 1 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे, कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे आणि परत आपला बनवत तो प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं खाली यायचं आहे. खाली आले आपल्या इमेजपर्यंत यायचं आहे आणि आपल्या इमेजवरती टच करून आपल्याला तो इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं परत बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर परत आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आता 2 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे, कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे, परत आपला बनवतो प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे आणि आपल्याला इथं 19.10 सेकंदापर्यंत जायचं आहे. 19.10 सेकंदापर्यंत गेल्यानंतर आपले पहिले इमेजवरती टच करून आपल्याला इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथे एक इमेज सोडून द्यायचा आहे आणि परत त्याच्या समोरच्या इमेजवरती टच करून आपल्याला इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर परत एक सोडायचा आहे आणि परत एक घ्यायचा आहे. असं करत आपल्याला इफेक्ट लास्टपर्यंत पेस्ट करून द्यायचा आहे. एक सोडायचा आहे आणि एका इमेजेसला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. तर असं करत आपल्याला लास्टपर्यंत हा इफेक्ट आपल्याला पेस्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला इथे बॅक येऊन जायचं आहे आणि परत आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर 3 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे, कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे, परत आपला बनवतो प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे आणि आपल्याला इथं 19.10 सेकंदापर्यंत जायचं आहे. आणि आपण जो आता 2 नंबरच्या इमेजवरती टच करून आपल्याला इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला इथं आता जो आपण इमेज एक एक सोडलेला आहे त्या एक एक इमेजेसला आपल्याला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे, त्यानंतर आपल्याला इथं परत स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर आपल्याला इथं खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर आपण जो लिरिकल व्हिडिओ लावलेला आहे त्याच्यावरती आपल्याला टच करायचा आहे. साऊंडच्या ऑप्शनमध्ये जाऊन आपल्याला त्याचा साऊंड एकदम 0 करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला इथे बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर परत आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला खाली 3 लेअर दिलेले आहेत. आपण त्या तिन्ही लेअरवरती लॉंग प्रेस करून ठेवायचं आणि आपल्याला सिलेक्ट करून इथे ॲरोच्या बाजूच्या ऑप्शनवरती टच करून कॉपी 3 लेअर करून घ्यायचे आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आणि परत आपला बनवतो प्रोजेक्ट आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर परत ते तिन्ही लेअर आपल्याला तिथं पेस्ट लेअर करून द्यायचे आहेत. पेस्ट लेअर केल्यानंतर आपल्या व्हिडिओच्या लास्टपर्यंत आपल्याला तिथं जायचं आहे आणि तिथपर्यंत ते आपल्या तिन्ही लेअर जे आहेत ते आपल्याला तिथपर्यंत वाढवून घ्यायचे आहेत. वाढवून घेतल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला इथं आता आपला व्हिडिओ इथं पूर्णपणे बनवून तयार झालेला आहे. तर आपल्याला इथं व्हिडिओ गॅलरीमध्ये शो करून घ्यायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, इथे सेटिंगच्या बाजूला दिलेलं आहे त्याच्यावरती टच करायचं आहे आणि व्हिडिओवरती टच करून आपल्याला एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला म्हणून तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आणखी एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय.